आणि जे मी वाईट दिवस बघितले ना, तर माहेरी बी बघितले, सासरी बी बघितले. कारण आईबापाच्यातली बी माझी परिस्थिती, जमीन जायदाद सगळं होतं हो, पण करण्या वाचून लय गरीब होती. लोकांच्यात मोलमजुरी अर्ध्या हजेरीवर केलेली आई बरोबर. तुम्हाला सांगते, मला शाळेत जावं लागायचं ना, तर शेतातलं जिंगरूट असतात का, शेतात जायचं, जनावरं बांधायचे. आईबरोबर कामाला गेल्यावर मग सकाळी लवकर जाऊन जनावरं बांधावं लागायचे. जिंगरुटानं आईनं माझे केस इचरायचे आणि मधल्या रस्त्याने मी शाळेत जायचे. मग शाळेत गेल्यानंतर तिथं मास्तरचा मार खावा लागायचा, का तर उशीर झाला म्हणून. परीक्षेची फीस भरायची बी अवकात नव्हती माझी. आता काही म्हणजे मॅडम चांगल्या होत्या, सर चांगले होते, त्यामुळं त्यांनी कितीतरी वेळा मला फीस स्वतः भरलेली आहे की बाबा बिकट परिस्थिती आहे म्हणून. आणि लग्न झाल्यावर म्हणजे होतं सासरी चांगलं होतं, पण आता काही असतंय. आता ती कसं मला ती सासरचं घराणं म्हणा किंवा काही सोशल मीडियावर नाही, पण तिथं पण मी खुरपण टुरपण लोकांच्यात मोलमजुरी केलेलं आहे. माझं 6 महिन्याचं लिकरू झाडाला झोला बांधून अक्षरशः मी काम करताना त्या बायका रडायच्या, वरून पाऊस पडायला आणि त्या झोलेत इतकं पाणी जायचं आणि त्या झोलेतून खाली पाणी गळायचं. तरी मी गुत्तेवर खुरपण माहिती आहे का तुम्हाला, खुरपण फिरपण करताना ना गुत्त्यानं खुरपण फिरपण केलं. पहाटपासून गहू काढायला गुत्त्यानं गेलेली आहे. म्हणजे तुरी फिरी सगळ्या गुत्त घेऊ घेऊ काढलेले आहेत मी. ऊसाच्या सरीला 6 महिन्याच्या लेकराला टाकलं, पाऊस आला तर त्याच्या खालून पाणी गेलं, ती सुद्धा बघितलं नाही. इतकं कष्ट मी पण केलेलं आहे, सगळा अनुभव.